त्या कुठे
चार.
ए हर्ष, ए या रे, या दोघं बी या.
ए जा रे, जा पोरांना जा.
तो बघ त्याला, ए खाली चरण.
ये ना.
यस. त्याला त्याला टाक त्या पोराला.
आला म्हणजे बघला का मागे डायरेक्ट
असं सरळ जा, असं घे थोडंसं. असं घे ना, पालखी कर येऊ दे ना असं पालखी.
पालखी वाला पाहिजे.
त्यांची पोरी राहिली ना.
असं घे ना.
ये ये येस येस.
असं या ना, असं या इकडं.
राहू दे, राहू दे.
खा खाला काय फरक नाही पडत. खातावले दाद्या.
करे नाटकाला ना.
असं काय नाही, तुम्ही पहिले आता ठेवू का?
मंडळी चला जेवायला.
सुजित क्लिअर दिसते रे कालोखान.
हो, जेवून घ्या.
हो.
ते भाऊना बी दे.
भाऊजी.
एके जागो पहिला सगळ्यांना बसून द्या, मग सांगा.
नाही नाही, कर चालू असं.
हे ही जिलाबी आपल्याला अरुणदादातर्फे आलेली आहे हा.
सगळ्यांना घेऊन होम द्या, मग सांगू.
हो नाही, मी नाही, हे याला नाही, चल.
ARUN PATIL यांच्याकडनं आपल्याला जिलाबीचा.
उद्या तर नाही सांगता येत, येणार येत आहे. थोडं जवळ ये त्या भाऊजाच्या जवळ ये, भाऊजाच्या जवळ.
सुजित.
मंडळी इकडं थोडं लक्ष द्या. आजचा जो जेवणाचा जो
थांबा, थांबा.
आहे तो कमल भोईर, मीत पाटील आणि सोटी, तसेच जी जिलेबी आहे ती आपल्या आपला जो ARUN PATIL आहे समाजसेवक आपला, त्यांनी दिलेले आहे. तसेच आपल्या घाटनदेवीमध्ये जी व्हेज बिर्याणी दिली होती ती कस्तूप रमाकांत चेनेकर यांच्याकडून आहे. तरी आपला मंडळ सर्वांचा आभार मानतो. तसेच जे जी आपल्याला आपल्या मंडळाला सहकार्य करतात त्यांचा सुद्धा मी आभार आणि धन्यवाद मानतो. तसेच कालचा जो आहे आपल्या जेवणासाठी एक भरपूर असं सामान दिलेलं आहे ते कीर्तिकुमार यादव ठाकूर यांच्याकडून आहे, त्यांचा सुद्धा आभार मानतो मी. नाही ते आपण भंडाऱ्याला सगळं मुसलगाव या ठिकाणी आपली वस्ती होती आणि त्या वस्ती ठिकाणी संजय जगदाले, सूर्यकांत शिंदे, अक्षय शिंदे, पवन शिंदे यांनी आपल्याला पूर्ण त्या ठिकाणी आपल्याला जेवण दिलेलं आहे आणि प्रत्येक वर्षी ते आपल्याला तिथे जेवण असते. म्हणून या सर्वांना साईबाबाकडून त्यांच्या घरामध्ये सुख शांती लाभो आणि तसेच त्यांच्या कामाधंद्यामध्ये त्यांना यश प्राप्त होऊ ही साईबाबाच्या चरणी विनंती करतो. धन्यवाद मंडळी.
ए अरे जेवतो ये, ए जेवा चला या, ए हर्ष या, ए, चला ना परंतु.
ए यारा
फोटो आता युट्यूबवर पाहिजे ना फोटो.
बाबा भाऊ जेवतो. मी तर पापड जावरी.
जेवायलाच पाहिजे, जेवतावले तर काढायचं आहे. महाराज आज नुसतं ताट घेतल्यावर का काय, जेवतो समजला पाहिजे ना.
तोपर्यंत भाऊ जाणार नाही.
हाय पार्टनर, अरे तुझी ओळख बी झाली.
पाणी आहे पाणी.
ए
घ्या तुम्हाला घ्या.
नाही नाही घ्या ना.
भक्तीला दे ना, भक्तीला.
तू केव्हा आलता रा बाबा? आज आज जायचं.
वहिलो ना.
दादा.
घाबरते तो.
अरे हो रे.
घाबरते तो, डुचकला आहे.
जा जवळ जवळ कर ना, कर जवळ.